हा नमस्कार, मी संतोष कोल्हे पाटील, TV बुलंदसेनेचे मुख्य संपादक, जालना लोकसभा नेते, अभिनेते, अष्टपैलू नेतृत्व, जालना येथील संभाजीनगर परिसरातील TV बुलंदसेनेच्या जालना कार्यालयामध्ये गुरुमाऊली औंढ्याचे जगताप महाराज आलेत. योगायोगाने आज गुरुपौर्णिमा आहे आणि मी माझ्या गुरुमाऊली असलेले दिंडोरीचे श्री मोरेदादा, आमचे गुरुमाऊली जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज आणि विविध साधू संत यांना प्रणाम करतो, वंदन करतो. शिंदे महाराजांना प्रणाम करतो. आता जगताप महाराज माझ्या निवासस्थानी, माझ्या चॅनलच्या ऑफिसवर स्वागत झालं. तर योगायोगाने त्यांनी मला फोन पण नाही केला आणि मेसेज पण नाही पाठवला, पण माजी राज्यमंत्री अर्जुन खोतकर साहेबांचा मेसेज का काही देतोय बघा. तर योगायोगाने 1 जानेवारी 2024ला ते आमच्याकडे आले होते, गुरुमाऊली जगताप महाराज औंढीकर, आणि आता पंढरपूरहून डायरेक्ट थेट जालन्यात आले. आल्यानंतर त्यांनी मला आशीर्वाद पण दिले. माजी गृहमंत्री अनिल देशमुख साहेबांचाही मेसेज झाला बघा, त्यांनी गुरुपौर्णिमे शुभेच्छा दिल्या. तर TV बुलंदसेनेच्या माध्यमातून विविध प्रेक्षकांच्याही या निमित्तानं मेसेज येतात, तर त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि गुरुमाऊली जगताप महाराज यांचं मी माझ्या ऑफिसवरती TV बुलंदसेनेच्या जालना कार्यालयात स्वागत करतो. गुरुर् ब्रह्म गुरुर् विष्णू गुरुर् देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. येणे आणि जाणे हा प्रवास आपला, कर्मास भोगी प्रपंच सारा, वाटेवर विसावा मिळाला. नमस्कार माझा गुरुचरणाला. म्हणतात कुणी माझे माझे मरतात जेव्हा ते होतात ओझे, आयशा जणांचा उद्धार झाला. नमस्कार माझा गुरुचरणाला. माऊली, TV बुलंदसेनेचं आपलं स्वागत आहे. काही बोला 2 मिनिटं.
नाही, आशीर्वाद आहे, आशीर्वाद आहे.
काही शब्द व्यक्त कर ना.
आशीर्वाद आहे, आशीर्वाद.
अच्छा.
आशीर्वाद.
चल, धन्यवाद हा.